टाळ तिच्या हातावरती छोट्या छोट्या. चला चला या लवकर. ह्या तीन लेडीजमुळे आम्हाला उशीर झालाय जायला. बघा मित्रांनो, कुठे चाललाय तुम्ही बाय the way?
आम्ही चाललोय लोणावळ्याला.
लोणावळ्याला फिरायला?
हो,
अरे बाबा, का बरं?
पावसाचं वातावरण आहे ना, त्याच्यामुळे.
खरं खरं सांग, खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही. खरं सांग, कुठे चाललाय, कुठे चाललाय सांगा.
काय बोलणार, आम्ही चाललोय दर्शनाला आळंदीला.
आळंदीला. चला.
चला
Hey guys, very good morning. स्वागत आहे सर्वांचं आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, कसे आहात? I hope तुम्ही सगळे खूप छान, मजेत, मस्त असाल. तर गाईज, आम्ही आता आम्ही चाललेलो आहे छुटकीला घेऊन संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनाला, म्हणजे आळंदीला चाललेलो आहे. सो बघा, इकडे आम्ही सगळे रेडी वगैरे झाले. इकडे छुटकी पण रेडी झाले, ज्योती झाले, इकडे हनी झाले, इकडे अजय रेडी वगैरे झालेलो आहे. तर आता आपण कॅब वगैरे वगैरे बुक करणार आहे आणि कॅबने जाणार आहे डायरेक्ट, कारण पाऊस पण पडतोय बाहेर, त्याच्यामुळे आम्ही कॅब बुक केलेली आहे. तर चला मित्रांनो, आपण जाऊया आता आळंदीला.
चलो.
बाय. तर गाईज बघा, आम्ही कॅब बुक केलेली आहे, वॅगनर गाडी. आणि बाहेर पण छान असा पाऊस पडतोय, त्याच्यामुळे म्हटलं आपण बसनं जाण्यापेक्षा कॅबनेच जाऊया. आणि इकडे बघा, अजय काका रेडी झाला आहे, हनी मावशी रेडी झालेली आहे, ज्योतीसुद्धा रेडी झालेली आहे. आणि ज्योती खोटं बोलते लोणावळ्याला फिरायला चालले, खरं सांग.
आता लग्नाच्या अगोदर गेलं नाही, आता ही छुटकीला घेऊन कुठं जाणार आहे?
आणि गाईज, आमची छुटकी आहे ना, पहिल्यांदाच कुठेतरी ट्रिपला चालले लॉंग ड्राईव्हला, ते पण देवाच्या दर्शनाला.
पोटात असताना गेलेली की
हां, तर पप्पांची लाडकी माऊली चाललेली आता माऊलींच्या दर्शनाला.
माऊलीकडे. ये
येस, आता 2 मिनिटामध्ये गाडी येईलच बघा. आणि बघा, चुटकीने छान छान असे कपडे घातलेत, नवीन टोपी घातली एकदम गुबू गुबू, आणि झोपले ती, मावशीने आणलेली ना.
मावशी नाही.
येस,
आतमध्ये घातलं ते अजून बाहेर.
इकडं काय चाललंय बघा मावशीचं. मावशीचं एकदम मेकअप कसं एकदम ब्राईट ब्राईट झालाय, लट वगैरे आले मावशीची, शर्मा गई मावशी.
शर्मा गई. गाडी सामने खडी है बस डायरेक्ट.
काय चाललंय तुमचं? ट्रॅफिक इकडे लागलंय पुढे.
पावसाच्या वातावरणामुळे.
काल भरपूर ट्रॅफिक होतं, आज ट्रॅफिक कमी आहे तरी जरा. काल दहीहंडीमुळं, दहीहंडी होते ना काल, त्याच्यामुळं. तर गाईज, आमच्या छुटकीची पहिलीच गाडीमधली टूर आहे, है ना? पहिलीच आहे ना? कारण ऑटोमधली म्हणजे तिला लास्ट टाइम आम्ही हॉस्पिटलमधून ऑटोने आणले होते, है ना?
ऑटो मधली झाली दोन. हॉस्पिटल हो, कारण तिथनं जवळच आहे ना आपलं घर.
हां. आणि आमच्या पप्पांची माऊली चाललेली आहे माऊलींच्या दर्शनाला आळंदीला, मावशी सोबत आणि मम्मी सोबत.
काका कुठे गेलं?
काका इकडं आहे चिलमध्ये.
हिंदीमध्ये ना मावसा म्हणतात.
मासा.
मासा मासा मासा.
मासा.
तर मासा बोला, ते चांगलं वाटतं है ना.
मासी मासा.
कोणता मासा?
बांगडा.
रात्रीच खाल्लं काय?
मांदेली गोष्टी.
मांदेली नाही.
ए गपरे, देवाला चाललंय.
शी, काय बोलताय तुम्ही?
काय तुम्ही?
देवाच्या दर्शनाला चाललोय आपण. काय बोल.
काय नाही, देव म्हणत नाही खाऊ नका.
चला मित्रांनो, डायरेक्ट आता आपण भेटू आळंदीमध्ये. हे दादा मला घ्यायला आलेले आहेत. आणि दादांच्या गाडीमध्ये बघा आपल्या भारताचा ध्वज आहे छान असा. काल लावलाय का? अरे वा, मस्त मस्त, एक नंबर. तर मित्रांनो, आम्ही ह्या दादांची गाडी बुक केली आहे, वॅगनर गाडी. आणि दादांनी परवा दिवशीच म्हणजे 14 ऑगस्ट दिवशी नवीन गाडी घेतलेली बघा, वॅगनर वगैरे. आणि डे नाईट चालवतात बघा. म्हणजे ज्या माणसाला बिझनेस करायचा आहे तो कारण सांगत नाही, तो कसाही बिझनेस करतो. आणि त्यांची मला वाटतं ही आमची ही दुसरी ट्रिप आहे, कारण दादांनी आजच गाडी चालू केलेली आहे. एक मॉर्निंगला ट्रिप मारलेली आहे आणि सेकंड ट्रिप आमची आहे. तर आमच्या सर्वांकडून हा दादांना नवीन बिझनेसच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा द्या रे.
हार्दिक शुभेच्छा दादा तुम्हाला, तुमचा दिवस चांगला जावो.
तुमचा दिवस चांगला जाओ आणि तुमचं ह्या लक्ष्मीमुळे नाही का आयुष्य चांगलं भरभराटीस येवो, चांगला व्यवस्थित तुमचा धंदा होऊ दे दादा.
आणि आमची मुलगी पण पहिल्यांदाच गाडी
तुमच्या गाडीमध्ये फोर व्हीलरमध्ये आमची मुलगी पहिल्यांदा बसले बरं का. तिला लास्ट टाइम आम्ही दवाखान्यातून रिक्षाने आणली होती आणि आता स्थिती ती सेकंड टाइम आहे ही, की तिला आम्ही देवाला घेऊन चाललेलो आहे.
1.5 महिन्याची आहे, जास्त मोठी नाही.
येस, तर दादांना खूप खूप शुभेच्छा बरं का नवीन बिझनेससाठी. चला तर आपण आता फायनली आळंदीमध्ये प्रवेश केलेला आहे. बघू शकता गाईज पाणी किती आहे नदीला. आता पुढे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. तर गाईज आम्हाला दादांनी फायनली पोहोचवलेलं आहे आळंदीमध्ये. किती झालं आज आपले? 160. ठीक आहे, 200 रुपये. तर दादांना आपण 200 रुपये दिलेत. आमच्या चुटकीकडून तुमच्या गाडीसाठी एक नारळ फोडा. ठीक आहे. तुमचं नाव काय? नितीन. धन्यवाद तुमच्या नवीन बिझनेससाठी. एक चुटकीकडून आमच्या नारळ फोडा, ठीक आहे, तुमच्या गाडीसाठी. चला मित्रांनो, आपण आता पोहोचलोय आळंदीमध्ये. दादाने आपल्याला पोहोचवलेलं आहे.
लॉक होत आहे.
आता आपण मंदिराकडे जाणार आहे. चला कायच
पोचलो.
काय झालं, उठली का नाही ती? पिल्लू चला उठा, दर्शनाला जायचं आपल्याला आता देवाच्या
देवाच्या द्वारी कीर्तनाची बारी.
कीर्तनाची वारी. तर गाईज बघा आता आम्ही चाललेलो आहे मंदिराकडे आणि पाऊस नाही आता, पण मला वाटते 2 दिवस पाऊस थांबलाय, तरी सुद्धा इंद्रायणी नदीला पाणी भरपूर असं आहे. तुम्हाला दाखवतो, भरपूर असं पाणी आहे. बाळ झोपलेलं आहे, लावा बाळाला जरा, लावा लावा छान छान असं बाळाला. माऊली, पप्पांची माऊली. अरे बापरे, किती छान दिसते माऊली. बाबा ह्याला काय म्हणायचं? गंध ना? हा, माऊलींचा गंध लावून घ्या. चला आणि मावशी तुम्हाला पण लावून घ्या. आमची माऊली झोपलेली आहे अजून, झोपेतच लावलाय तिला गंध.
चुटकी अगं उठ ग, नदी वगैरे बघ जरा, मंदिर बघ देवबाप्पाचं. ए रामकृष्ण हरी बोला की.
राम रामकृष्ण रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. चला देवाच्या घरी, आता आपण आलो देवाच्या घरी. आपण भरपूर लांब उतरलो, त्याच्यामुळे आपल्याला भरपूर लांबून चालून यावं लागतं रे. भरपूर लांब उतरलो आपण ना. तर गाईज बघा नदीला पाणी किती आहे. आज संडे असल्यामुळे नाही का बऱ्यापैकी जरा गर्दी आहेच थोडीशी. ए हे बघ विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती बघ किती छान आहे. आपल्याला वरतीच जायचं, वरनच जायचं आपल्याला. हे बघ, नको नको मग चला या,
गर्दी आहे वाटतात.
चला चला चला. आज संडे आहे ना, त्याच्यामुळे गर्दी असणार आहे. आता ऑप्शन नाही आपलं, कारण ऑलरेडी आपण लेट आलेलो आहे, 10 वाजलेत. त्याच्यामुळे आता जेव्हा दर्शन होईल तेव्हा होईल, काय प्रॉब्लेम नाही. आम्ही तुळशी आणि फुले वगैरे घेतले चुटकीसाठी. चला जाऊया आता. बापरे, काल बघ गोपाळ काल असल्यामुळे नाही का छान सजवले मस्त असं. तर गाईज बघा किती छान सजावट केली फुलांची. तर गाईज खूप अशी गर्दी आहे. आता बघूया आपलं दर्शन होतंय का नाही. झालं तर ठीक आहे, कारण छोटं बाळ असल्यामुळे जास्त आपला स्टँडिंग उभं राहता येणार नाही, नाहीतर मग बाहेरूनच दर्शन घ्यायचं आणि जायचं. तर गाईज बघा ज्योती इथं बसले.
1.5-2 घंटा लागेल.
1.5 ते 2 तास लागतील. लाईन भरपूर मोठे. असा मंदिरला राऊंड मारू, दर्शन घेऊ बाहेरच्या बाहेर आणि मग जाऊया. एवढं पॉसिबल ना आपल्याला. 11 वाजले इथंच. चला ते बाहेर ठेवूया की बाहेर आहे की जागा ठेवायला, बाहेर वाहूया ते. चला काहीच मी तर दादांना विचारलं की किती वेळ लागेल दर्शनाला, ते म्हणजे 1.5 ते 2 तास लागेल. सो त्याच्यामुळे तर आम्ही बाहेरून दर्शन वगैरे घेतो आणि मग निघतो, कारण एवढं पॉसिबल नाही छोटं बाळ असल्यामुळे. आणि गर्दी एवढी भरपूर प्रचंड आहे आज संडे असल्यामुळं, त्याच्यामुळे काय दर्शन घेणं इम्पॉसिबलच आहे. त्याच्यामुळे बाहेरच्या बाहेर दर्शन घेतो.
जाऊया का दर्शनाला इथून? जाऊया सगळेच. हीच लाईन आहे, जाऊया सगळे. मग चला, लागू दे वेळ लागला तर आहे ना. घे घ्या, आपण सगळ्यांनी थोडं थोडं घेऊया तिला. चला चालतंय, चला. तर गाईज बघू शकता इथं फोटोशूट वगैरे चाललंय आणि आज संडे असल्यामुळे भयानक गर्दी. आणि बघा डेकोरेशन एकदम छान मस्त केले बघा माऊलींच्या मंदिरामध्ये. आणि हे लोक कुठे गेले? ए अरे मी इकडं आहे. कुठे आहे तुम्ही? इकडे आहे मी. आणि गाईज आम्ही गेलो होतो दर्शनाला, रांगेत उभे राहायला, पण 2-2.5 तास लागतील, त्याच्यामुळं मग कॅन्सल केलंय. इकडं अगं ते बघ ना झाड आहे मोठं, इकडे घ्या दर्शन, इथे घ्या दर्शन, इथे घ्या ना दर्शन. अरे इकडं आपल्या आतमध्ये जायचं आहे. इथून पण छान दिसतंय बघा. चला या. उठत नाही छुटकी आमच्या झोपले, उठत नाहीये.
मधुमक्खी खायचे.
ये जरा पुढे चल. नाही नाही काय करणार मधुमक्खी. तू डोकं जरा ठेवते इथं, ठेव जरा डोकं, असू दे. नाही काय होत, काय नाही काय होत. ठेव जरा डोकं तिचं फक्त वरती ठेव तिथं, असू दे. चला कुठं आलोय आपण? देवबाप्पाच्या इकडे आलोय आपण. माऊली उठा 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 की सकाळपासून झोपलाय गाडीतून येईपर्यंत, इथपर्यंत पोहोचलो की. उठा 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 उठा. कधी उठणार आहे हा माऊली? कधी उठणार आहे?
तर हे गायज बघा, चुन्नूला त्याच्या पप्पाने घेतलेलं आहे, कारण मी घेऊन घेऊन दमले.
अगं तिला किती उठत बघ, मी उठत नाहीये. आतापर्यंत घरी असती ना तर 4 वेळा उठली असती बघ.
अहो झोपलीच नसती घरी असली असती तर.
पिल्लू उठ की पिल्लू, देव बाप्पाला आलोय आपण.
हो असं नका करू हो.
उठा उठा, उठते का बघ.
नाही उठत.
चला आता आपण हत्तीवर बसायचं. इथं हरण आहे, हत्ती आहे, त्याच्यावर बसूया का आता? हा इकडे नंबर लागलेत फोटोसाठी. अजिबात उठत ना, अजिबात.
सगळीकडे साखर वगैरे ठेवले बघा, किती माशा वगैरे झालेत. किती मस्त आहे ना हो सगळं.
हा काल हे होतं ना दहीहंडी, त्याच्यामुळे सजवले सगळं छान छान.
दहीहंडी त्याच्यामुळे. तेच तर. जावं की इथे
आज संडे असल्यामुळे गर्दी आहे रे.
हिरण.
ना पिल्लू. तर गाईज बघा, चुटकी उठत अजिबात नाही. मी फोटो जरी काढतोय तरी सुद्धा उठत नाहीये. आता घरी असते ना आता तर 4 वेळा उठले असते.
सोडा कुठं गेला?
काय माहित कुठे गेले, आहेत बॅक साईडला.
तिकडे तिकडे पाठीमागे.
तर मित्रांनो, समोर जी पालखी बघताय ही माऊलींची पालखी आहे आणि हीच पालखी जाते आपली पंढरपूरला आषाढी वारीमधून. तर बघू शकता ही चांदीची पालखी आहे की कसली मला माहित नाही, पण हीच पालखी जाते मित्रांनो. आणि डेकोरेशन बाकी किती छान केलंय. काल जन्माष्टमी झाली ना काल, त्याच्यामुळे. आणि आम्हाला काय दर्शन नाही मिळालं, कारण ते दादा म्हटले की 2 तास तरी लागतील तुम्हाला आणि छोटं बाळ आहे रांगेतून, त्याच्यामुळे काय जाऊ नका तुम्ही, बाहेरूनच दर्शन घ्या. त्याच्यामुळे मग आम्ही बाहेरून वगैरे दर्शन घेतले बघा. ए चला जाऊया आता, बाहेर पडूया चला. ठेव खाली ठेव. काय चाललंय, काय चाललंय?
साठी हे घेतोय.
चुटकी साडी
येस.
तिला घालायचंय का हे असलं?
काय नाही होत.
घ्या मग घाला, बघा बरं.
रबडवाले ले ये वाला ले.
एकदम छोटंसं घ्या, मोठं जास्त नकोय.
ये
माऊली उठ की ग माऊली आता.
दादा खोल मत.
माऊलीची झोप अजून झालेली नाही बघा. माऊली कशी, बापरे कसली झोप आहे माऊलीची. उठा आता माऊली, चला. दर्शन आम्ही घेतलंय, तुम्हीच राहिला दर्शन घ्यायचं. खाली करा जरा, स्माईल ठेवा.
तर बघा, अजय काकाने शूज वगैरे काढलेले आहेत आणि आम्ही सुद्धा फोटोशूट केलेलं आहे ज्योतीनं आणि मी. आता ह्या लोकांना करायचं आहे.
ए, उसको लेफ्ट साइड में खड़ा कर. 20 रुपये.
चुटकी बघा इकडे आमची माऊली.
पिच्चू.
माऊली झोपले निवांत आणि काकाचं काय चाललंय बघा इकडे.
चुनूला घेऊन एक एक करूया का हो?
मग काय करायचं तिकडे जाऊन? डायरेक्ट लग्नाला जायचं.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे इंद्रा नदीच्या काठी. बघू शकता पाठीमागं पाणी वगैरे, भरपूर पाणी आहे. आणि इकडे छुटकी बघा झोपले अजून. आणि थोडं आम्ही फोटोशूट वगैरे करणार आहे. तिच्या हातावरती छोट्या छोट्या. ए रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी पिल्लो, चला आता घरी जायचं. तर गाईज, आता आम्ही चाललेलो आहे घरी. आमचं दर्शन वगैरे बाहेरूनच झालेलं आहे. तर मित्रांनो, एका वर्षापूर्वी ज्योतीचं आणि माझं लग्न इथेच झालं होतं देवाच्या आळंदीमध्ये. आणि 1.5 वर्षानंतर परत आम्ही चुटकीला घेऊन दर्शनासाठी आलेलो आहे इकडे. आणि चुटकीची आमच्या पहिलीच ट्रॅव्हल ट्रिप आहे आळंदीची. आता त्याच्यानंतर ते जाणार आहे देवाच्या दारामध्ये.
ते पण डायरेक्ट देवाच्या दारात.
सो त्याच्यानंतर आता आम्ही जाणार आहे उद्या गावाला हिच्या बारशासाठी.
हा.
तर गाईज, तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझी तब्येत थोडी जरा खराब आहे, कारण 4 दिवस झाले मी आजार आहे. तरी पण म्हटलं चला छोटासा होईना आपण नाही का, आपण चाललोय चुटकीला घेऊन बाहेर, तर व्हिडिओ बनवावा नाही का, त्याच्यामुळे व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर मित्रांनो, चला भेटू अशाच पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.